बापू, तुम्ही थकत नाही दादांची स्तुती करताना, कौतुक आहे, पण त्या दादामुळे आता तुमची अडचण होणार आहे.
हा. नाही, माझी अडचण काय नाही होणार. आता दादा माझ्या प्रचाराला येणार, घाबरू नका तुम्ही. त्यांच्या वक्तव्यातून येत असणारी सर्व वक्तव्य आपण बघतो, पंतप्रधानांचं त्यांच्याबद्दल असलेलं वक्तव्य लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून बघतो. आणि म्हणून हे सगळे इथे तर त्रिदेव आहेत, हे महाराष्ट्रातले त्रिदेव, चाणक्या चाणक्याच्याही पुढचा सुपर चाणक्य असणारे देवेंद्र फडणवीस, मी पाच वर्ष काम केलंय त्यांच्याबरोबर.
बापू, तुम्ही थकत नाही दादांची स्तुती करताना, कौतुक आहे, पण त्या दादामुळे आता तुमची अडचण होणार आहे सगळी.
हा. नाही, माझी अडचण काय नाही होणार. आता दादा माझ्या प्रचाराला येणार, घाबरू नका तुम्ही. आता महायुती महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, त्यामुळे शिवसेनेची सीट आहे म्हटलं दादा माझ्या प्रचाराला येतील, शंभर टक्के येतील.
त्याचं नाही, तिकडले सिटिंग एम एल ए इकडे यायचं म्हणतात दादांकडं.
नाही, कोणी येण्या जाण्याने काही होणार नाही, काही होणार
आणि वेळ आणि वेळ प्रसंगी बारामतीत ना वेळ प्रसंगी
दादांनी तुम्हाला ज्यावेळेस मागच्या चॅलेंज दिलं होतं.
थांब,
नाही.
वेळ प्रसंगी बारामतीतून जर लोकसभा लढण्याची निर्माण झाली, संधी आली
तुम्हाला संधी मिळाली.
आणि
किंवा आली पण तुम्ही हा
हा,
मला मला वाटत नाही, कारण बरेच लोक कॅपेबल लोक आहेत मोठे.
तुमची इच्छा होती सुप्रियाताईच्या विरोधात लढायची यापूर्वी, तुम्ही बोलून दाखवलेले जाहीरपणे.
नाही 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 ते आता ती इच्छा आता राजकारणात नाही, हे मी होतं ना माझं, माझी इच्छा होती त्याच्यामुळे नाही.
हं, आहे यावेळेस संधी मिळाली तर.
कसं आहे आता आता कॉम्पिटंट असे खूप लोक आहेत, दादांच्या पक्षातले लोक आहेत, ती सीट राष्ट्रवादीची आहे, त्यांच्या घरातले लोक आहेत, कॅपेबल आमदार खासदार आहेत.
आणि शिवतारे साहेब, असं काय झालं?
त्यामुळे मला वाटत नाही किंवा त्यांच्या पक्षात एवढे सगळे लोक असताना ते माझ्यासाठी कशासाठी हे करतात.
यावेळी बारा
आणि त्याच्यावर जर दादा बोलले अरे Vijay Shivtare तुला लढायचं आहे तर लढेल मी.
आणि यावेळी सुप्रिया सुळे लोकसभेत जाणार नाहीत असा तुम्हाला विश्वास वाटतो?
नाही, मी आता ते काय ते बाकी एक आहे, सगळेजण बोलतायत फॉर्टी एट म्हणजे पंचेचाळीस, पण तीन कुठच्या बाकी राहत आहेत ना. जर मी तुम्हाला सांगतो, जर प्रामाणिकपणे तिघांनी काम केलं तर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस सीट येतील आणि मग त्याच्यात कोणच जाणार नाही. मग एकटी सुप्रिया सुळे काय, कोणच जाणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.